आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. दोनशे दोन पुरंदर विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांनी पुरंदरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हिवरे, चांबळी, बोपगाव, भिवरी, गराडे, नारायणपूर, भिवडी प्रचार दौऱ्यानिमित्त घोंगडी बैठका प्रचार सभा मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीपबाबा यादव, पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, दादा थोपटे, पुरंदर तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. चांबळीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयबापू शिवतारे यांनी आमदार संजय जगताप, संभाजीराव झेंडे यांच्यावर टीकेचे आसूड ओढत हल्लाबोल केला. यावेळी असंख्य नागरिकांची याप्रसंगी उपस्थित होती. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पार्क उभे केले पाहिजे, ज्याच्यामधून आपल्या मुलांना नोकऱ्या मिळणार. वीरमधून वाहून जाणारं निरेचं पाणी, ते पाणी उचलून नाझऱ्यात टाकून तिथून काही गाव आपले दुष्काळीचे ते कायमस्वरूपी दोन चारशे कोटीमध्ये योजना होईल. मी विधानसभेत बोललो होतो, मी दुष्काळात जन्मलो परंतु दुष्काळात मरणार. आज पुरंदर उंचा पश्चिम पूर्व पूर्व पट्टा संपूर्ण बागायत झाला. गुंजवणीचा वाचलेलं जे पाणी ते वर आणून नारायणपूर पासून ते आपल्या सर्वांच्या पण जेजुरी ग्रामीण पर्यंतचा पट्टा ज्यांना कधीच पाणी मिळालं नसतं तो क्लिअर झालाय. पुढे जानाई पिसायचं पाणी आहे, पण त्या त्याला पाणी मिळत नाही पुण्यात. त्यामुळे रिसे पिसे, त्याच्यानंतर तुमचा रिसे, पिसे, पांडेश्वर, नायगाव, राजुरी ही पाच सहा गावं बागायती पेपर कागदावर आहेत, पाणीच नाही त्या गावांना. आणि त्याचप्रमाणे नाझरा जे आहे, नाझरा दहा वर्षातून एकदा भरतो, पण त्याचा कमांड एरिया जो त्यांना नऊ वर्ष पाणी मिळत नाही. आणि मग निरेतला उचलून पाणी नाझऱ्यात टाकायचं आणि नाझऱ्यातून ओव्हरफ्लो होऊन खाली ते पाणी मोरगावपर्यंत जाईल आणि मोरगावला मध्ये मध्ये सगळे बंधारे करून करा नदी पूर्ण भरून ठेवायची. दोन्ही बाजूच्या हजारो विहिरी चार्ज होतील आणि एका ठिकाणी जशी पुरंदर आहे तशी एका ठिकाणावर नाझरे धरणात पाणी तिथून येत आहे, धरणाच्या बाजूला पंप हाऊस करून तिथून पाणी उचलून टाकून डिस्ट्रीब्युशन चेंबर एका ठिकाणी उंच ठिकाणी ठेवून सगळ्या पांडेश्वर पासून सगळ्या दुष्काळी गावांना कायमस्वरूपी योजना होत आहे. पुढच्या पाच वर्षाच्या आत ती मी सहज पूर्ण करू शकतो. आणि मग जे जे विचार केला ते ते मी उभे केलं. प्रशासकीय इमारत एक नंबरची इमारत अख्ख्या राज्यातली मी उभी. अरे थांब, थांब. तू राजुरीचा आहे ना, बसवलं ना. तर तर त्याच्यामुळे I T park, उद्योगीचं पाणी, त्याच्यानंतर शंभर बेडचा महिलांचं रुग्णालय आणि जिल्हा उपक्रम. आपल्याला ही महत्वाची गोष्ट आहे. आरोग्याच्या सुविधा, गरीब मंडळी बरीच, त्यामुळे मोठ्या प्रमाणातल्या आरोग्याच्या चांगल्या सुविधा आणि वाहून जाणारं पाणी हे सगळं आणून पूर्णपणे शंभर टक्के पुरंदर बागायत होईल. आताही बागायत झालं बराच, तरी लोक दुष्काळी दुष्काळी दुष्काळी. आताही जा तुम्ही माळशिरसला वगैरे जाता, सगळे बंधारे बिंधारे फुल भरलेले आहेत पाणी. त्यामुळे तो दुष्काळी जो काय हे आहे शिक्का तो आता पूर्णपणे पुसला जाईल. मी पुन्हा आपला आपल्या सगळ्यांना विनंती करतो, काल सभेला बरेच लोक आले, सभा जोरात झाली, लाखो हजारो हजारो लोक लोक, पण तरी गहाळ राहून चालणार नाही. आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना सावध राहून वीस तारखेचं मतदान पूर्ण होईपर्यंत माझ्यासाठी तुम्ही गावकऱ्यांनी चार दिवस द्या, पुढचे पाच वर्ष मी तुमच्यासाठी सेवेत. सरकारने वेगवेगळी कामं केले. काँग्रेसने अनेक वेळा जाहीर केलं की आम्ही लाईट बिल माफी करू, पण लाईट बिल माफी सोळा हजार कोटीची अख्ख्या राज्यातली लाईट बिल माफी या आमच्या सरकारने, एकनाथराव शिंदे या मुख्यमंत्र्यांनी केली. हा मुख्यमंत्री तुमच्या आमच्यासारखा सर्वसाधारण फाटक्या घरातला माणूस, रिक्षा चालवत मुख्यमंत्री झालाय, त्यामुळे त्याला झाड नाही. लाडक्या बहिणी इथे बसल्या आहेत, पंधराशे रुपये काही मोठी गोष्ट नाही.
पण पंधराशे रुपये सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्या महिलेला कळणार नाही. पण माझ्या पानवणीत तापाने फटफटलेली महिला, तिला सासवडला फुकट उपचार घेण्यासाठी नवरा आणि बायको यायला शिलाला दीडशे रुपये नाही, ती परिस्थिती आजही आहे. निव्वळ शेती करणाऱ्या ज्या महिला आहेत, शेतकरी एक एकर दोन एकर जमीन त्यांना भागत नाही आणि म्हणून हे पंधराशे रुपये निश्चितपणे तुम्हाला कामाला येतील. म्हणून लाडक्या बहिणीनं वीस वर्षापर्यंत आई वडिलांच्या घरी काम करता, तुमच्या घरात खुरपायला दुसरी महिला आली तर तिला पैसे मिळतात, तुम्हाला मिळतात का? तुमच्या आईला मिळतात का? नाही. मग नंतर लग्न होऊन आले, शेतकर घरात आले, कामठे घरात आले, माझं घराणं असं आहे. पण पहिल्या दिवसापासून महिला आपलं कुटुंब सावरण्यासाठी पहिल्या दिवसापासून सुरुवात करते. मुलं बाळ, त्यांचं शिक्षण, मग त्यांचं कॉलेज, मग त्यांना नोकऱ्या लागण्यासाठी देवाला खेट्या, मग त्यांना लग्न होण्यासाठी देवाला खेट्या, चांगली सून मिळण्यासाठी खेट्या, एवढं सगळं करत पंढरपूरला जायचं ठरलं. आणि जर तुम्हाला दोन हजार रुपये पाहिजे असतील तर तुम्हाला नवऱ्याच्या पुढे नाही तर पोराच्या पुढे हात पसरावा लागतो मला दोन हजार रुपये. नव्वद ठिकाणी, नव्वद टक्के ठिकाणी आयुष्य त्यांच्यासाठी मी समर्पित भावनेने, काय असते अपेक्षा, काही अपेक्षा नाही, अख्खं आयुष्य समर्पित भावने. आणि म्हणून अशा वेळेस त्या महिलेचं मान सन्मान दुखावला जातो. एवढं सगळं आयुष्य देऊन सुद्धा हजार दोन हजार रुपयांसाठी जर मला बोललं जात असेल, नेमकं हे एकनाथराव शिंदेंनी आम्ही सगळ्यांनी हेरलं. एका महिलेला हुशार म्हणजे बावीस एकर जमीन बापू मिळाली, हा बंगला मी माझ्या ताकदीने बनवला, बागायती जमीन आहे. माझा नवरा कॉर्पोरेशनला, पुणा कॉर्पोरेशनला कामाला आहे, पोरं दोन इंजिनियर आहेत, त्यांच्या बायका इंजिनियर आहेत, पुण्यात राहतात. मी ठामपणे कायची सेवा करत होती आहे. मी जेव्हा तिला आणि तिच्या सगळ्या महिलांना मी समजावलं त्यावेळी तिच्या डोक्यात प्रकाश पडला की म्हणे बापू वर्षाला पन्नास पन्नास लाख रुपयाचे मला फक्त कांद्याचे होते. हा बंगला सुद्धा मीच उभा केला, पण माझ्या नवऱ्याने माझा आतापर्यंत बँकेत खातच नाही उघडलं. पैसे मी कमवते शेती, माझं खातं नाही. आता म्हणे मी शेतकरी असल्यामुळे मला तुमच्या त्या लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये मिळाले तेव्हा माझ्या नवऱ्याने माझं खातं उघडलं. आणि दर महिन्याला विचारतो किती आले पैसे तुझ्या. कोथळ्यामध्ये एक महिला भेटली, ते म्हणे बापू तुम्ही बोलता ते खरं आहे, मी तर काय करते, मला मेसेज आला पंधराशे रुपये आले, मी लगेच डिलीट करून देतो.
हा, बोलली बोलली.
त्यामुळे स्वाभिमानाने जगण्यासाठी हे पंधराशे रुपये महिलांना का एखादी सून नीट वागत नसेल, उचलली पिशवी, बहीण कुठे आहे बाबा, बारामतीत आहे, एसटीचं अर्ध तिकीट आहे, पंधराशे रुपये बरोबर आहे, गेली जाऊन तिकडे राहिली चार दिवस बहिणीकडे. म्हातारा म्हणतो फोन करतो, रे बाबा तू गेली तिकडे मला तुकडा मिळत नाही, ये इकडे. मग मान सन्मान राहतो. अतिशय मान सन्मानाने जगण्यासाठी पंधराशे रुपये कामाला येणार आहे. ही योजना तुमचा सावत्र भाऊ काँग्रेसवाला कोर्टात गेलाय, तेवढे बंद करायची. ही महिलांना लाच दिली, मतांसाठी लाच दिली जाते आणि म्हणून सावत्र भावांपासून सावध राहा. योजना पुढे चालल्या पाहिजेत. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी सरकार आल्याबरोबर एकवीसशे रुपये करणार आहे आणि म्हणून ह्या सगळ्या योजना चालू राहण्यासाठी आपण सर्वांनी महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणजे विजय बापू शिवतारे यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी विक्रमी मतदान मताधिक्याने मला निवडून द्यावं अशी विनंती करतो.